नमस्कार मित्रांनो, गाव निसर्ग ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं वालं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे गोदावरी धाम, म्हणजे श्रीरामपूर तालुक्यामध्ये असणारं हे गोदावरी धाम या ठिकाणी आपण आलेलो आहे. म्हणजे त्याला सरलाबेट पहिलं नाव होतं, आता गोदावरी धाम झालेलं आहे. तर मित्रांनो, खूप छान नाव झालेलं आहे आणि नावाप्रमाणे मंदिरही सुद्धा झालेलं आहे. तर मित्रांनो, मंदिराचं काम पहिलं खूप भारी चालू होतं, आता पूर्ण मंदिराचं काम झालेलं आहे. आणि आपण एक माग मागच्या वर्षी व्हिडिओ टाकला होता, साधारण त्याला एक वर्ष झालेला असेल, तो कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा बघून घेऊ शकता. तर आपण तो व्हिडिओ टाकलेला होता कळस पूजनचा. तर मित्रांनो, आज एकादश असल्यामुळं <clears throat> मंदिरात पूर्ण गर्दी झालेली आहे. तर मित्रांनो, भाविकांची गर्दी आणि दर्शनाची गर्दी खूप लागलेली आहे. तर इथं सगळेच पब्लिक दर्शनासाठी रांगेत उभा आहे आणि आपण दर्शनही करणार आहे. तर मित्रांनो, यंदा सप्ताह कुठं आहे हे देखील आपण शेवट सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ही सगळी भाविक दर्शनासाठी बाबांकडे चाललेली आहे. रामगिरी महाराज यांच्या दर्शनासाठी ही पब्लिकांची पूर्ण गर्दी लागलेली आहे. तर मित्रांनो, आपण आतमध्ये मंदिरात दर्शन करून घेणार आहे तोपर्यंत. तर आतमध्ये आपण मंदिराचं दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू बघू शकता, हा पूर्ण हॉल आहे, हा पूर्ण पब्लिकांचा पब्लिकसाठी हॉल आहे आणि या हॉलमध्ये सर्व पब्लिक बसत असतं. ज्यावेळेस ज्यांना कोणाला थोडा वेळ दर्शन करायचं असतं त्यावेळेस बसत असतात. तर अशा प्रकारे हे पूर्ण हॉल आता सध्या खाली आहे. तर एखादा मोठा कार्यक्रम जर असला तर त्यावेळेस भरपूर गर्दी होते आणि या हॉलमध्ये जागा सुद्धा राहत नाही. आता साधारण गर्दी थोडी कमी आहे, पण मग दर्शनाला सुद्धा अर्धा तास लागतो. आता बी ज्यावेळेस गर्दी असते त्यावेळेस दोन अडीच तास लागतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेत आहे. तर मित्रांनो, आपलं अशा प्रकारे पूर्ण मंदिराच्या आतमधलं दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण साईडचा परिसर आहे आणि इथं शनिदेवाचं मंदिर आहे, हे तुम्हाला शनी मंदिराचं दाखवलं. आणि मित्रांनो, अशा प्रकारे मंदिरामध्ये पूर्ण गर्दी असते दर एकादशीला. आणि मित्रांनो, हा पाठीमागचा परिसर आहे आणि जिथं वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाला वटवाघूळ हे पक्षी तिथं असतात. आणि या साईडला गोदावरी नदी आहे. या नदीला आता सध्या पाणी आलेलं नाही. आता थोड्या दिवसात या नदीमध्ये पाणी येईल. गोदावरी नदीला फुल पाणी आल्यानंतर भारी दिसतं एकदम मस्त. आणि मित्रांनो, यंदा सप्ताह कुठं आहे, तर मित्रा सप सप्ताह कुठं आहे हे तुम्ही बघू शकता.